नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अंबोली धबधब्याजवळ बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने कार संपूर्ण जळून खाक झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चेंबूर येथून सहा तरुण ही कार घेऊन गोवा येथे पर्यटनाला गेले होते. अंबोली मार्गे पुन्हा मुंबईला परतत असताना गाडीमध्ये अचानक धूर येऊ लागला. प्रसंगावधान राखत सर्वजण गाडीच्या बाहेर पडले. मात्र तोपर्यंत गाडीने बोनेटच्या बाजूने पेट घेतला होता. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनी पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न अपयशी ठरला. राज्यात गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा वाढतोय. त्यातच अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली जात होती. काल दिवसभरात उष्णतेत वाढ झाल्याने नांदेड, लातूर, सांगलीसह कोल्हापुरात अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे फळबागांना फटका बसण्याची शक्यता असून शेतकरी मात्र हवालदिल झालाय. लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीवरून काँग्रेस पक्षात राज्यभर सुरू असलेल्या भांडणाचीच पुनरावृत्ती आता भिवंडीत होऊ लागली. या मतदारसंघातून काँग्रेसने उमेदवारी जाहीर केलेल्या माजी खासदार सुरेश टावरे यांना विरोध करत पक्षातील बेचाळीस नगरसेवकांनी सोमवारी बंडाचे निशाण फडकवले. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊ इच्छित असलेले सुरेश म्हात्रे यांना पक्षाने उमेदवारी द्यावी असा या नगरसेवकांचा आग्रह आहे. दुसरीकडे गत लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसचे पराभूत उमेदवार आणि कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील यांनीही या मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली. आपण नेतृत्व करत असल्याने आपल्याला आरशात चेहरा पाहायलाही वेळ मिळत नाही, मात्र राज्याचे नेतृत्व करणारे मॉर्निंग वॉकला जातात, वजन सांभाळतात असा चिमटा काढत स्वतः मागच्या दाराने येतात असा टोला पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना लगावलाय. हिंमत होती तर स्वतः लोकसभा का लढवली नाही? उमेदवारी दाखल करायला एक दिवस शिल्लक आहे, त्यांनी उमेदवारी अर्ज भरावा असे आव्हान भाजप नेत्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिले. अंबरनाथ शहरात मतदानासंबंधित जनजागृती करणारी वेगळी संकल्पना राबवली जाते. याकरिता एक वेगळीच टीम काम करत आहे. दररोज सकाळी दारोदारी येऊन कचरा उचलणारी घंटागाडी, कचरा संकलित करण्याच्या सूचना देणाऱ्या स्पीकरवरून मतदानाचं आवाहन केलं जात आहे. अंबरनाथ पालिकेच्या एकूण छप्पन्न प्रभागात कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या मतदानाबाबत जनजागृती करण्याचं काम करतायत. भाजपा शिवसेना युतीच्या उमेदवार भावना गवळी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे सोमवारी यवतमाळला गेले होते. त्यांचे स्वागत करताना आदित्य कारमधून उतरताच राज्यमंत्री संजय राठोड त्यांच्या पाया पडले. याची व्हिडिओ क्लिप समाज माध्यमांवर वेगाने व्हायरल झाली आहे. राठोड जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांचे आदर्श आहेत. ही कृती करून त्यांनी जिल्ह्यातील आपल्या समर्थकांना नेमका कोणता संदेश देण्याचा प्रयत्न केला हे कोडेही अनेकांना उलगडलेले नाही. काल दिवसभर त्यांच्या उलटसुलट चर्चा सुरू होत्या. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांच्या कारभाराविरोधात मुंबई काँग्रेसच्या नेत्यांनी केलेल्या तक्रारींची अखेर काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी गंभीर दखल घेऊन निरुपम यांची मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून उचलबांगडी केली आहे. या पदावर माजी खासदार मिलिंद देवरा यांची नियुक्ती करण्यात आली. जवळपास सोळा वर्षांनी पुन्हा एकदा देवरा कुटुंबियांकडे मुंबईचे अध्यक्षपद आले. निरुपम यांना उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी दिली जाणार असली तरी त्यांना पक्षाच्या पदावरून दूर केले आहे.
अली रे अली आता तुझी बारी आली असं म्हणत सिंगममधील अजय देवगणला आव्हान देणारा जयकांत शिकरे अर्थात प्रकाश राज हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. लोकसभा निवडणूक लढण्याबाबत सारी तयारी प्रकाश राज यांनी केली आहे. बेंगळुरूमधून प्रकाश राज भाजप खासदार पी सी मोहन यांना आव्हान देतील. प्रकाश राज यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.